नमस्कार, मी गजानन रोकडे, STAR BHARAT LIVE EXPRES जिल्हा प्रतिनिधी. आणि आज रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया यांच्या वतीने एक दिवसीय धरणे आंदोलनाचं आयोजन केलेले आहे. तर आज इथं उपस्थित आर पी आयचे विजयभाऊ बोदडे संबंधित पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहे. तर जाणून घेऊया उपोषणाच्या मागील कारणे. तर काय सांगाल सर, आज तुम्ही इथं एक दिवसीय धरण्याचे आंदोलनाचं आयोजन केलेलं आहे, तर हे कशासाठी केलेलं आहे आणि त्याबद्दल काय सांगाल?
आम्ही एक दिवसीय धरणे आंदोलन या लोखंडा अ, पाळा खडकी येथे अजय सोनटक्के नावाच्या व्यक्तीला गणेशपूर येथील पा प- पाळा येथील शिराळा येथील सर्व धनगर समाजाने जमाव करून हल्ला केला आणि त्या हल्ल्यामध्ये जवळपास दहा ते बारा लोक होते. त्यामध्ये अ, मार्तंड नावाचं एक कृषी केंद्र आहे, त्या कृषी केंद्राला C C T V footage होते. ते फुटी C C T V footage त्यांनी अ, गहाळ करून टाकले आणि पुरावे नष्ट केले. त्याप्रमाणे व्हिडिओ शूटिंगप्रमाणे गुन्हे दाखल झाले पाहिजेत आणि अजय सोनटक्केला न्याय मिळाला पाहिजेत आणि अजय रामदास ठोंबरे याला त्वरित अटक करण्यात यावी ही माझी मागणी आहे.
आणि आपण पाहतोय की खामगाव पंचायत समितीमधून पशुसंवर्धन अधिकारी हे नेहमी गैरहजर राहतात, तो पण तुम्ही तुम्ही मुद्दा मांडलेला आहे, तर त्याबद्दल काय सांगाल?
खामगाव पंचायत समितीमध्ये आमचे अ, पशुसंवर्धन वि- अ, विभागामध्ये शेळीपालन आहे, गट विकास अधिकारी बी डी ओ आहेत. त्या ठिकाणी अ, दुधाळ जनावरांच्या केसेस असतात, कु कुक्कुटपालनच्या केसेस असतात. त्या ठिकाणी ते सोनोने, व्ही बी सोनोने म्हणून आहेत, ते हमेशा अ, गैरहजर राहतात. आमच्या गोरगरीब जनतेला नाहक त्रास होते. त्या कारणाने त्यांची बदली करण्यात यावी व त्यांना आमच्या त्यांच्या जागेवर दुसरा अधिकारी देण्यात यावा.
सर काय नाव आपलं?
अविनाश इंगळे.
तर तुम्ही कोणत्या पदावर आहे?
मी ॲडव्होकेट आहे.
तुमचा या या उपोषणाला पाठिंबा आहे?
हो, पाठिंबा आहे.
तुम्ही सर?
मी अंबादास वानखडे, खामगाव पंचायत समिती माजी उपसभापती, एक सामाजिक कार्यकर्ता. आपण एकीकडे स्वातंत्र्याचा सुवर्ण महोत्सव साजरा करत आहोत आणि दुसरीकडे येथील दलित आणि पीडितांवरती, वंचितांवरती अन्याय अत्याचाराची मालिका थांबता थांबत नाही आहेत. खऱ्या अर्थाने आपण लोकशाही देशामध्ये राहतो काय हा प्रश्न पडलेला आहे. आज स्वातंत्र्याची पंच्याहत्तर वर्ष आपण साजरी केल्यानंतरही इथल्या दलित समूहाला, विशेषत्वाने बौद्ध समूहाला टार्गेट केलं जातं आहे आणि त्यांच्यावरती अमानवी अशा पद्धतीचा छळ केला जातो, हे कुठेतरी थांबलं पाहिजे. त्या अन्यायाच्या विरोधामध्ये आज या ठिकाणी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया गवई यांच्या माध्यमातून जो आमचे बोदडे साहेब यांनी जो लढा या ठिकाणी उभारलेला आहे, त्या लढ्याला समाजातील एक डोळस आणि सजग कार्यकर्ता नागरिक म्हणून मी या आंदोलनाला पूर्णपणे समर्थन करतो आणि ज्या मागण्या आहेत त्या जर मागण्या मान्य झाल्या नाहीत तर यापुढेही लोकशाही मार्गाने तीव्र आंदोलन करण्याचा या ठिकाणी आम्ही निर्धार करतो आणि या आंदोलनाला संपूर्ण पाठिंबा आहे. जय भीम.
तुमचं नाव ताई?
डॉक्टर रजनीगंधा आंबेडकर.
तुमचं पण या उपोषणाला पाठिंबा आहे. काय सांगाल तुम्ही या उपोषणाबद्दल?
आमचा मी येस येस मी आंतरराष्ट्रीय मानवाधिकार सुरक्षा संघटनेची महाराष्ट्राची अध्यक्ष आहे आणि विजय बोदडे सरांनी जो आता हा लढा उभा केलेला आहे त्याला आमच्या संघटनेचा संपूर्ण पाठिंबा आहे.
तर आपण पाहतोय की घाटपुरीचे जे वसतिगृह आहे मुलांचे, तर तिथे निकृष्ट दर्जाचे काम झालेले आहे, तर त्या त्याबाबत तुमचा काय आरोप आहे त्याच्यामध्ये?
सामाजिक न्याय विभागामार्फत घाटपुरी तालुका खामगाव येथे बांधकाम चालू आहे आणि त्या ठिकाणी मागासवर्गीय मुलींचं वसतिगृह आहे. ते उद्या भविष्यामध्ये ते काम निष्कृत दर्जाचं असल्यामुळे मी याच्या अगोदरही तक्रार केली, निवेदन दिलं, अजूनही कोणत्याही प्रकारचं ते काम थांबवलं नाही आणि ते काम चालूच आहे. ते काम त्वरित बंद करण्यात यावं व चांगल्या प्रकारे काम करण्यात यावं.
तर आज आपण इथं आलेला आहे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया यांच्या वतीने एक दिवसीय धरणे आंदोलनाच्या या आयोजनासाठी आणि आज शेवटचे आपण यांची एक हे घेणार आहे. तर काय नाव तुमचं?
अशोक गवई. याच्यातून घ्या.
मी
सांगा तुमचं नाव.
मी Anil Panpatil, R P I जिल्हा उपाध्यक्ष.
तुमचा या उपोषणाला पाठिंबा आहे?
माझा या उपोषणाला पाठिंबा आहे. आणि पंचायत समिती म्हटली म्हणजे जे खेड्यापाड्यातील जे गोरगरीब जनता असते ते त्या ठिकाणी जातात आणि जो पशुसंवर्धन वि विभाग आहे त्या विभागामध्ये नेहमीकरता जे संबंधित अधिकारी आहेत ते गैरहजर असतात आणि जे गोरगरीब लोक S C S T O B C अल्प जे अल्पसंख्याक.